C M News India मध्ये सर्वांचे स्वागत. पुण्यामध्ये घटस्थापनेचा दिवस आज मोठं आनंदाचं वातावरण आज सर्वत्र दिसतंय. खडकमाळ आळी नवरात्र उत्सव मंडळ यांच्या वतीने देखील आज घटस्थापना करण्यात आली आहे, तसेच देवीची मिरवणूक देखील काढण्यात आली. आता आपल्या सोबत आहेत खडकमाळ आळी नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष तसेच माजी नगरसेवक अजय भाऊ खेडेकर. आपण काय सांगाल भाऊ, आपण दरवर्षीच हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करताय, या वर्षी देखील मिरवणूक काढली, काय सांगाल?
जय माताजी. या वर्षी खडकमाळी नवरात्र उत्सव मंडळाची मिरवणूक सालाबाद प्रमाणे निघतीये. आनंदाच्या मिरवणुकीमध्ये पारंपरिक हा विषय आमच्या मिरवणुकीचा असतो. यामध्ये सर्व धार्मिक कार्यक्रम केले जातात. सकाळी सात ते दहा पर्यंत भजनं चालतात, चार ते सहा भजन असतात, नंतर आरती होते. आरतीनंतर महिलांसाठी लकी ड्रॉचा कार्यक्रम गेला घेतला जातो आणि त्यामध्ये प्रत्येक दिवशी पंधरा बक्षीस अशी वाटली जातात. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक भाविकांना त्याचा लाभ मिळतो. आणि गेल्या कित्येक वर्षापासून या खडकमाळीची परंपरा आहे की येथे सर्व कार्यक्रम हे धार्मिक पद्धतीने केले जातात. पारंपरिक वाद्यकाम असतं, ढोल लेझिम पथक असतं, त्या माध्यमातून अशी आरस निघते. कुठे गुलाल नाही, धांगडधिंगा नाही, डीजे नाही, अशा प्रकारची ही परंपरा आम्ही कायमस्वरूपी टिकून ठेवलेली आहे. जे पूर्वीचे जे लोक होती, जुनी जाणकार लोक, त्यांच्या परंपरेनुसार या देवीचा मान ठेवला जातो आणि हा धार्मिकतेचा उत्सव आम्ही आनंदाने दरवर्षी करत असतो. आणि कोजागिरी नंतर आमचा भोजन महाप्रसाद असतो, त्यालाही असंख्य महिला येत असतात. रोज साधारण पाचशे ते हजार महिला रोज आरतीला येतात आणि त्यांचा आम्ही मान सन्मानपूर्वक आई मातेचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी पुण्य नवसाला पावणारी देवी आहे, त्यामुळे सर्वजण भाविक आनंदाने येतात. कोणी इथं त्रासदायक भूमिका कुठली घेत नाहीत आणि आनंदाने हा उत्सव आनंदाने पार पडतो.
आताची जी काही नवीन पिढी आहे की जिचा कल थोडा वेगळ्या वळणाकडे चाललाय, तर आताच्या युवक पिढीला आपण काय संदेश द्याल?
आम्ही युवक पिढीला जरी आमच्या ह्याच्यामध्ये पण बरेच युवक या मिरवणुकीमध्ये किंवा उत्सवामध्ये साजरे येत असतात, पण त्यांची परंपरा एकच आहे की जी पूर्वीपासून आपल्याला जडणघडण ठरवून दिलेली आहे त्याच पद्धतीने आपण धार्मिकता टिकवली पाहिजे. या निमित्तानं आम्ही डीजे वगैरे कधीही लावत नाही आणि पारंपरिक जे खेळ आहेत त्याचा वाव आपल्या तरुण माताची तुम्ही पथकामध्ये बघितलं तर सर्व यंग मुलं त्यांनी तयार केलेलं पथक, त्यांनी आमच्याकडे गेले सात वर्ष मागे लागले होते की भाऊ आम्हाला एकदा तरी संधी द्या की आम्हाला पथक देवीच्या पुढे वाजवायचंय, त्यांनी सुद्धा मान्य केलं. आणि हे आमचं वर मंडळ जे चालतं हे विना वर्गणीतनं मंडळ चालवलं जातं. ही परंपरा आम्ही पुणे शहराला देतोय आणि स्वखर्चातनं हा उत्सव सर्व कार्यकर्त्यांच्या वर्गणीतनं हा असा उत्सव केला जातो.
Ram Ram Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.